Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंधुदुर्ग येथील पुतळा आठ महिन्यात कोसळला. या घटनेचा निषेध म्हणून छत्रपती शिवाजी महाराज पुतळा पाथर्डी फाटा इथं आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आले. मनसे सैनिकांनी रस्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांमध्ये व मनसैनिकांमध्ये धक्काबुक्की करण्यात आली आहे. या प्रसंगी उपस्थित मनसे प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहर अध्यक्ष सुदाम कोंबडे, उपजिल्हाध्यक्ष मनोज घुडके, नामदेव पाटील, महिला प्रदेश उपाध्यक्ष सुजाता डेरे, उपशहर अध्यक्ष सचिन सिन्हा, सरचिटणीस मिलिंद कांबळे, अतुल पाटील, विजय अहिरे, विभाग अध्यक्ष नितीन माळी, योगेश लबडे, साहेबराव खरजूल, सत्यम खंडाळे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष गणेश मोरे, कौशल पाटील, बंटी कोरडे, अमित गांगुर्डे, ज्ञानेश्वर बगडे, नितीन पंडित, भालचंद्र देसले, राजू परदेशी, विशाल भावले, दिनेश विश्वकर्मा, गोपी पगार, महिला सेना जिल्हाध्यक्ष कामिनी दोंदे, पद्मिनी वारे, शहराध्यक्ष आरती खिराडकर, अरुणा पाटील, स्वागत उपासनी, मीरा आवारे, आत्माराम मते, मनोज सोनवणे, गणेश झोमान, कमलेश पाटील, हिम्मत पाटील, योगेश कोंबडे, साळुंखे, नंदू बस्ते, लालचंद साळुंखे, संदीप देवरे, आबा हिरे, प्रफुल्ल काकुलते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.